सर्व नगद नारायण भक्तांना जय हरी. अध्यात्म विश्वाच्या अवकाशातील तळपता सूर्य महर्षी महात्मा नगद नारायण महाराज यांची तपोभूमी म्हणून श्री क्षेत्र नारायणगड अध्यात्म विश्वामध्ये प्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र. बांधवांनो, आज आपण या पवित्र तीर्थक्षेत्रातील पुरातन दगडी बांधकामाचा अजोड नमुना असलेला महंत माणिक महाराज यांचा वाडा आणि त्याबरोबरच त्यांचे दगडी सिंहासन या संदर्भात सखोल माहिती घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री क्षेत्र नारायणगड बांधकामाचा आराखडा निर्माण करून कामाचा श्री गणेशा करण्याचं श्रेय नारायणगडचे पाचवे महंत नरसू बाबा यांच्याकडे जाते. बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड एक संस्थान भारी, हरिनामाचा गजर होतो केवळ दुसरी पंढरी. नरसुबाबाने गड बांधिला पाहून जागा गुलजार, नवबंदे चौगडा वाजतो नित्य आरतीचा गजर. या पोवाड्यामधनं आपण नरसू महाराजांनी या नारायणगडच्या बांधकामाचा श्री गणेशा केला होता याचा आपल्याला पुरावा मिळतो. नरसू महाराज यांच्यानंतर महादेव महाराज गादीवर आले, पण त्यांना गादीवर फार अल्प काळ मिळाला आणि महादेव महाराज यांच्यानंतर माणिक महाराज हे गादीवर आले. माणिक महाराज यांच्या काळात गडावरील बांधकाम सर्वोच्च शिखरावर होते. तर आजही गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या काळात गडाचे बांधकाम व सौंदर्यीकरण प्रगतीपथावर आहे. चला तर मग आज आपण साधारणतः 150 वर्षापूर्वी नारायणगडचे तत्कालीन महंत माणिक महाराज यांनी आधारशिला रोवलेल्या दगडी बांधकाम शैलीतील पुरातन अध्यात्मवाड्याची सहल करूया. दक्षिण व पूर्वमुखी अशा दोन दरवाजे असलेल्या या वाड्यामध्ये कोणत्याही दरवाजातून प्रवेश करा, आपला वाड्याच्या चौकात प्रवेश झालेला असतो. सुंदर नक्षीकाम कोरलेल्या चौकोनी आधारावर उभे केलेले रेखीव असे गोलाकार खांब, दगडी तुळया, महिरपी आकाराच्या दगडी कमानी, दगडी चौकटी, दगडी खुंट्या आणि दगडी भिंतीत कोरलेल्या देवळ्या आपल्या पुरातन दगडी बांधकाम शैलीचे वैभव दर्शविणाऱ्या आहेत. या वाड्यामध्ये तपस्वी साधकांना आणि ध्यानधारणा करणाऱ्या योगी मुनींना एकांत मिळेल याचा विचार करून स्वतंत्र अशी आसन व्यवस्था निर्माण केल्याचे दिसते.
गडाचे बांधकाम चालू असताना महंत माणिक महाराज यांच्यासाठी गडाच्या आवारामध्ये नगद नारायण समाधीच्या अभिमुख एक दगडी सिंहासन घडवण्यात आलेले होते. हे दगडी सिंहासन म्हणजे गडावरील सुंदर असे आध्यात्मिक आणि दैवी अधिष्ठान होय. नगद नारायणगडाचे सेवेकरी असोत अथवा गडावरील बांधकाम करणारे मजूर असोत, यांना याच सिंहासनावर बसून माणिक महाराज आपल्या सेवेचे व कष्टाचे मोबदला म्हणून पैसे वाटायचे. आणि यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे कुणालाही कधीही सेवेचा वा कष्टाचा मोबदला कधीच कमी मिळाला नाही. या सिंहासनाचे आणि माणिक महाराज यांचे असे वैशिष्ट्य होते की माणिक महाराज या सिंहासनावर बसायचे आणि पिशवीत हात घालून पैसे न मोजता हाताला जेवढे येतील तेवढे काढून मजुराच्या अथवा सेवेकऱ्याच्या हातात टेकवायचे.